नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना ओढ लागलेले असलेले पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचे फिक्स पैरे आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवम हिंदकेसरी बकासूर, मथुर, पंढरी शेठ फडके यांचा पक्षा दहा. चला तर मग सुरुवात करूया. राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर याचा पैरा मागच्याच झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानात गुलालाचा मानकरी मथुर. कॉकटेल मागच्या वडकी हिंदकेसरी मैदानात हार झाल्यानंतर राहुलभाईंनी सांगितलं होतं की पुढचा पैरा फिक्स कॉकटेलसोबत असेल. त्याचप्रमाणे ह्यावेळेस आपल्याला मथुर आणि कॉकटेल एकत्र पळताना दिसतील. राजधानी एक्सप्रेस सातारकरांचा बलमा याचा पैरा मास्तर सदाभाऊ रेटरेकर यांचा रुस्तम हिंदकेसरी महिब्या याच्यासोबत असणार आहे. महिब्या आणि बलमा मागच्या वडकी हिंदकेसरी मैदानात दोन नंबरचे मानकरी ठरले होते. हाच पैरा आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात देखील पळताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा म्हणजे चटणी भाकरीचा हिंदकेसरी याचा पैरा मागच्या वर्षी एक नंबरचा मानकरी असणारा दोर्लिकीचा हरण्या याच्यासोबत असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न म्हणजे बकासूरचा पैरा कोणासोबत असेल, तर बऱ्याच जणांना वाटत होतं घोटचा सर्जा घोटचा सर्जा, तर शंभर टक्के बकासूरचा पैरा घोटचा सर्जासोबत दिसून येईल. पंढरी शेठ फडके यांचा पक्षा धादा सरकार एक वर्षानंतर आपल्याला मैदानात पलताना दिसणार आहे. याचा पैरा सोबत असेल. पंढरी शेठ फडके यांच्या निधनानंतर एक वर्ष गाडी मैदानात पळाली नव्हती, ती आता मात्र आपल्याला पलताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.